नमस्कार, Hunger cave's recipes या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आंब्यांचं सीझन चालू आहे. या सीझनमध्ये आपण कैरीचं पन्ह ही रेसिपी आवर्जून करत असतो. सीझन नंतर पण तुम्हाला पन्ह्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर यासाठी मी वर्षभर टिकणारे, मार्केटपेक्षा स्वस्त आणि हेल्दी असे कैरी पन्ह्याचे प्रीमिक्स ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला बघूया ही रेसिपी मी कशा प्रकारे केली आहे. यासाठी सर्वप्रथम मी आमच्या झाडाची एक कैरी तोडून घेतलेली आहे. कैरीचे पन्हे हे उन्हाळ्यातील नैसर्गिक पेयांपैकी एक सर्वांचे आवडते पेय आहे. चवीला उत्तम आणि आरोग्यासाठी फायदेशीर असलेले हे पन्हे उन्हाळ्यात तुम्हाला उष्माघातापासून दूर राहण्यास मदत करते. आता मी कैरी स्वच्छ धुवून याचे साल काढण्यासाठी घेतलेले आहेत. कैरीचे साल काढून झाल्यानंतर ही कैरी मी थोडीशी बारीक कापून घेणार आहे. कैरीमध्ये फायबर अधिक प्रमाणात असल्यामुळे पन्हे हे ऊर्जादायी ठरते. त्यामुळे पन्हे पिल्यानंतर बराच वेळ काही खाल्ले नाही तरी चालते. येथे मी आता सर्व कैरी कापून घेतलेली आहे आणि मिक्सरला बारीक करण्यासाठी घेतलेली आहे. यामध्ये मी एक वाटी साखर, त्याचप्रमाणे थोडासा खाण्याचा रंग आणि जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खाण्याचा रंग स्किप करू शकता. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मी बारीक करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण मी एका ताटामध्ये घेऊन उन्हामध्ये साधारणतः 3 ते 4 दिवस चांगल्या प्रकारे वाळू देणार आहे. साधारणतः 2 दिवसानंतर कैरीचे प्रीमिक्स आपण ताटामधून वेगळं करून घेणार आहे आणि परत 2 दिवस याला सुकण्यासाठी ठेवणार आहे. 3 ते 4 दिवसानंतर कैरीचे प्रीमिक्स सुकून तयार झालेले आहे. आता मी याला मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण कैरीच्या पाण्याचं प्रीमिक्स तयार करून एक आरोग्यदायी अशा शीतपेयाचा आस्वाद वर्षभर घेऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता आपण हे 2 ते 3 दिवस वाळवून घेणार आहोत.